जिल्हा वाशिम अंतर्गत तालुका मंगरुळपीरमधील आयुष्मान आरोग्य मंदिर प्राथमिक आरोग्य केंद्र कासोळा येथे दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी संशयित क्षयरुग्णांचे एक्सरे तपासणी शिबिर घेण्यात आले. जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर पांडुरंग ठोंबरे, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर अनिल कावरखे, जिल्हा क्षयरोग अधिकारी डॉक्टर पाटील, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सतीश परभणकर व डॉक्टर अनिल रुईकर यांच्या मार्गदर्शनाखाली संशयित क्षयरुग्णांची एक्सरे तपासणी करण्यात आली. यावेळी वैज्ञानिक अधिकारी वैभव रोडे यांनी त्रेचाळीस संशयित क्षयरुग्णांचे एक्सरे काढण्याचे काम केले. तसेच तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर धनश्री जाधव, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर निलेश जामकर, माननीय डॉक्टर अर्चना शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली आरोग्य सहाय्यक प्रशांत दयाल, आरोग्य सेवक शरद वानखडे, आरोग्य सेविका श्रीमती मालू जाटे, वाहनचालक भागवत वानखडे, गणेश राऊत, परिचर आजीनाथ पालोदे, श्रीमती गीता दराडे तसेच आशा कार्यकर्ती इत्यादी उपस्थित होत्या. यावेळी सर्वांनी सहकार्य केले. यावेळी एकवीस संशयितांचे स्पुटम गोळा करण्यात आले. तसेच जिल्हा हिवताप अधिकारी डॉक्टर रामहरी बेले यांच्या मार्गदर्शनाखाली जागतिक हिवताप दिन साजरा करण्यात आला. सर्व उपस्थितांना क्षयरोग, हिवताप, डेंग्यू, एडल्ट बीसीजी बाबत आरोग्य शिक्षण देण्यात आले. शिबिराचे आयोजन रामदास गवई, आरोग्य निरीक्षक, जिल्हा क्षयरोग केंद्र वाशिम यांनी केले. AS NEWS महाराष्ट्रकरिता कारंजा येथून तालुका प्रतिनिधी दामोदर जोंधळेकर.